जानकीजीवनस्मरण जय जय राम पार्वती पते हर हर महादेव पुंडलीक वरदा हरी विठ्ठल. श्री अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज सच्चिदानंद सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्री महाराजांच्या सेवेमध्ये आपण दासबोध बघत आहे. या ग्रंथातील दुसरा दशक चालू आहे. कालपर्यंत आपले 4 समास बघून झाले. आज आपण पाचव्या समासाला सुरुवात करूया. पाचव्या समासाचं नाव आहे रजोगुण लक्षण. मागच्या समासाच्या शेवटी समर्थ म्हणाले, पुण्यसामग्री पुरती तयासीच घडे भगवत भक्ती, जे जे जैसे करीती ते पावती तैसेची. समर्थ आपल्याला सांगतायत की जर तुम्ही ठरवलं तर सांगितलेल्या गोष्टी करून तुम्ही भगवत भक्ती मिळवू शकता, भक्त होऊ शकता. म्हणजे आपल्यामध्ये ती क्षमता आहे हे उघडच आहे. आता भगवत प्राप्ती करायची असेल तर नरदेह आवश्यक आहे आणि नरदेहामध्येच ती करता येते हेही आपण विस्तृतपणे बघितलं. मग आता हा देह आहे तरी कसा? आपल्या सगळ्यांना अवयव आहेत आणि आपल्या सगळ्यांना मन, चित्त, बुद्धी आहे हे आपल्याला कळतं. शरीरशास्त्र जर आपण थोडं वाचलं तर आपल्याला आपल्या अवयवांची माहिती देखील मिळेल. पण फक्त आपल्या अवयवांनी आपण बनलोय का? मुळीच नाही. अनेक लोकांना 2 डोळे, 2 हात, 2 पाय आहेत, अगदी आपल्यासारखे आहेत. पण त्यांच्यात आणि आपल्यात फरक आहे. प्रत्येक व्यक्ती भिन्न आहे, स्वतंत्र आहे. व्यक्तीला तिचं मन, तिची बुद्धी, तिचं चित्त वेगळं बनवतं हे उघडच आहे. म्हणजे काय झालं, आपल्यामध्ये असलेलं मन, चित्त, बुद्धी आणि शिवाय आपलं शरीर हे मिळून सगळे आपण झालो. पण हे तरी तथ्य आहे का? अजिबातच नाही. या सगळ्या गोष्टी कार्य करू शकतात कारण त्या कार्य करण्याच्या मागे 3 गुण सुद्धा आहेत, सत्व, रज आणि तम. एक लक्षात घ्या, आपण खोल खोल जातोय बरं का. म्हणजे आरशात आपल्याला आपला देह दिसतो, ते झाले आपले अवयव, आपला स्थूल देह. पण आपल्यापाशी मन आहे, बुद्धी आहे हे आपण कबूल करतो. आता ते कुठे आपल्याला दिसत नाही ना, ते आपल्याला भांड्यात काढून ठेवता येतं. जसं प्रयोगशाळेत हृदय म्हणा, किडनी म्हणा, भांड्यात काढून ठेवलेली असते, तसं मन आपलं कुठे काढून ठेवता येत नाही. पण ते आपल्यापाशी आहे. आपली बुद्धीही आहे आणि आपला अहंकारही आहे.
हे काही आपल्याला आरशात दिसत नाही. आरशात दिसतो तो स्थूल देह, पण या सर्व गोष्टी आपल्या आत आहेत याची आपल्याला जाणीव आहे. आता त्या नुसत्या आत आहेत इथे विषय संपत नाही. या गोष्टी कार्यान्वित आहेत. अर्थातच आपलं मन चालतंय म्हणजेच विचार करतंय, आपली बुद्धीसुद्धा चालतीये, तिथे काही ना काही निर्णय होत आहेत, निश्चय होत आहेत. आपल्या चित्तामध्ये काहीतरी तर्क चालू आहेत म्हणजे चित्तसुद्धा सुरू आहे. आणि हे सगळं मिळून, देह मिळून आपण आहोत असा आपला अहंकारसुद्धा आपल्याजवळ कायम आहे. तो कधी थांबलाय असं घडत नाही. थांबतो थोडाफार, पण ते क्षणिक, आपण झोपेत असताना. पण या अहंकारासकट आपल्या अवयवांपर्यंत सर्व काही चालतंय, आपल्या सोबत आहे. याचा अर्थ याच्याही बुडाशी काहीतरी आहे जे यांना चालवतं, आणि ते आहेत त्रिगुण, सत्व, रज आणि तम. समर्थ रामदास एकामागून एक गुणांचं महत्त्व सांगतायत. महत्त्व म्हणण्यापेक्षा गुणांचा गुण सांगतायत. म्हणजे रजोगुण काय करतो, तमोगुण काय करतो वगैरे वगैरे. ते आपण आता बघणार आहे. आपल्या हरिपाठांच्या निरूपणामध्ये किंवा नंतर सुरू झालेल्या दासबोधाच्या निरूपणात सुद्धा आपण हे वारंवार ऐकले की खरं म्हणजे आपण आत्माच आहोत, भगवंतच आहोत, देह मुळीच नाही. देह फक्त साधन रूप आहे, ते म्हणजे आपण नाही. आपण आहोत आत्मस्वरूप. त्यामुळे उघड आहे की या त्रिगुणांच्याही खाली आत्मस्वरूप आहे. पण आत्मस्वरूप कुठल्या वर्णनात बसत नाही. आत्मस्वरूप अधिष्ठान रूप असल्यामुळं त्याचं खरं पाहता कर्तृत्व काही नाही, पण ते तिथे आहे म्हणून सगळं चालतं. सत्व रज तम हे मात्र जीवाच्या ठिकाणी आहेत, आत्म्याच्या ठिकाणी नाहीत. हे थोडं नीट समजून घेऊया. आत्मा आपला निर्विकार आहे, काहीही न करणारा असा आहे, ब्रह्मस्वरूप आहे, त्रिगुणातीत आहे, भावातीत आहे आणि रूपातीत आणि नामातीतही आहे. रूप, नाम, गुण, भाव या कशातही आत्मस्वरूप सापडत नाही आणि म्हणूनच ते इंद्रियांनी किंवा त्रिगुणांनी म्हणजे सत्व रजतमानं ओळखता येत नाही.
हे सगळं बाजूला गेल्यानंतर जे उरतं ते आत्मतत्व आहे. साधनेमध्ये जे जे आडवं येतं ते ते बाजूला करावं लागतं आणि असं सगळं बाजूला करत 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 जे शेवटी शुद्ध राहतं ते आत्मस्वरूप आहे. अर्थात इथपर्यंतचा प्रवास खूप गहन आहे, पण आत्ता आपण त्रिगुणांबद्दल बोलतोय, कारण त्रिगुण हे जीवाला आहेत हे समजणं गरजेचं आहे, आत्म्याला नाहीत. मग जीव म्हणून तरी मुळात काही आहे का? अजिबातच नाही. तिथे खरं पाहता फक्त आत्माच आहे. पण आपण आपल्याला स्वतःला देह समजल्यामुळं या देहामध्ये मन, बुद्धी यांची जी हालचाल चालू आहे यालाच आपण मीच नाव दिल्यामुळं जीव निर्माण झालेला आहे. आणि हा जीव वर्तन करतोय ते या तीन गुणांना घेऊन. असं पहा, गवंडी भिंत बांधत असताना एकावर एक विटा रचतो. त्या विटा एकमेकांसोबत राहाव्यात म्हणून मध्ये सिमेंट घालतो आणि भिंत पूर्ण झाली की भिंतीला एक सुंदर गिलावा करतो. आपल्या देहाच्या बाबतीतही असंच झालेलं आहे. आपली इंद्रिये, आपलं अंतःकरण, अंतःकरण म्हणजे आतील इंद्रिये, मन, चित्त, बुद्धी, अहंकार वगैरे, या सगळ्यांच्या विटा त्रिगुणाच्या सिमेंटने एकत्र आलेल्या आहेत आणि हा देह कार्य करत आहे. म्हणजे जसं भिंतीमध्ये सिमेंट आहेच, मग ती भिंत थोडी ओबडधोबड असो किंवा कशीही, तसंच प्रत्येक जीवापाशी हे त्रिगुण आहेत, सत्व, रज आणि तम. आता हे गुण कार्यान्वित आहेत बरं का, म्हणजे प्रत्येक गुणाची काही ना काही हालचाल आहे. आता हालचाल असणे हेच मुळात आत्म्याच्या वर्णनाच्या विरुद्ध आहे. आत्मा निर्विकार आहे, शांत आहे, स्तब्ध आहे. हालचाल जी चालू आहे ती या गुणांची चालू आहे आणि त्यांच्या त्यांच्या ठिकाणी वेगवेगळे गुण आढळून येतात. सत्वाचे गुण निराळे, रजाचे गुण निराळे आणि तमाचे गुण निराळे. समर्थ या समासामध्ये प्रामुख्यानं रजोगुणाची लक्षणं सांगतायत. म्हणजे ते जे सांगत आहेत तशा पद्धतीच्या उर्मी आपल्या अंतःकरणात असतील तर रजोगुण आहे असं समजायला हरकत नाही. समासाची सुरुवात करताना समर्थ म्हणतात, मुळी देह त्रिगुणाचा, सत्व रजतमाचा, त्यामध्ये सत्वाचा उत्तम गुण.
यातली अर्धी ओवी आत्ताच आपण विस्तृतपणे पाहिली की आपला देह कसा त्रिगुणांनी बनलेला आहे. समर्थ पुढे म्हणतात, त्यामध्ये सत्वाचा उत्तम गुण. सत्व उत्तम आहे असं समर्थ म्हणत नाहीत. ते म्हणतायत या तीन गुणांमध्ये सत्व उत्तम आहे. हे नीट लक्ष देऊन ऐका बरं का. पुष्कळांचा असा समज आहे की सत्वगुण जर आपल्यात असेल तर आपल्याला ईश्वर भेटणार. मुळीच नाही. सत्वगुणामध्ये ईश्वर भक्ती घडते ही गोष्ट निश्चित आहे, पण ईश्वर प्राप्तीसाठी सत्वगुणही बाजूला ठेवावा लागतो आणि पुढे जावे लागते. सत्वगुण या तिघांमध्ये उत्तम आहे ही गोष्ट मात्र खरी आहे. समर्थांनी खरं पाहता सत्व रज तम असे गुण आहेत ना, तर मग सत्वगुणाचंच लक्षण पहिल्यांदा का नाही सांगितलं? याचं मुख्य कारण म्हणजे बहुतांश लोकांमध्ये रजोगुण असतोच असतो, किंबहुना जास्त असतो, म्हणून रजोगुणाचं लक्षण पहिल्यांदा सांगितलं. असा तो गुण आहे जो सर्वांमध्ये आहे आणि प्रकर्षानं आहे. तमोगुण कदाचित काहींमध्येच असेल किंवा असेल तर कमी प्रमाणात असेल, आणि सत्वगुण तर पुष्कळ कमी प्रमाणात असतो. तर समर्थ रजोगुण पहिल्यांदा निवडतात आणि त्याचं लक्षण सांगतात. का? तर पुष्कळ लोकांना त्यातून काही बोध घेता येईल. कारण या तीन गुणांची गंमत अशी आहे की सत्व रज तम हा उतरता क्रम आहे, चढता नाही. त्यामुळे रजोगुणातील दोष आपण घालवले तर त्याचं परिवर्तन सत्वात होतं, तमोगुणातील दोष घालवले तर त्याचं परिवर्तन रजामध्ये होतं. एकूण काय, रजोगुण जर असेल आणि तो कमी करण्याचा प्रयत्न जर प्रामाणिकपणे केला तर निश्चितपणे सत्वगुण त्या ठिकाणी प्रगट होतो. पूर्णपणे रजोगुणाकडे वळायच्या आधी समर्थ रामदास अगदी थोडक्यात या तीनही गुणांची वृत्ती आपल्याला सांगतायत. सत्वगुणे भगवत भक्ती, रजोगुणे पुनरावृत्ती, तमोगुणे अधोगती पावती प्राणी. पुनरावृत्ती करणे हा रजोगुणाचा मुख्य गुण आहे, म्हणजे वासनेशी संबंधित रजोगुण आहे हा अर्थ इथे उघड आहे. पण आपण पुढील ओव्या विस्तृतपणे पाहूया, म्हणजे समर्थांना नेमकेपणानं हा गुण कसा सांगायचा आहे हे आपल्याला कळेल. समर्थ म्हणतात, त्यातही शुद्ध आणि सबळ, तेही बोलिजेती सकळ, शुद्धतेची जे निर्मळ, सबळ बाधक जाणावे.
गुणामध्ये शुद्ध आणि सबल असे दोन प्रकार आहेत असं समर्थ म्हणतायत. शुद्ध आहे तो गुण चांगला आहे आणि सबल आहे तो बाधक आहे असं त्यांचं म्हणणं आहे. म्हणजे आपल्याकडून काही कृत्य चांगलंही घडतं आणि वाईटही घडतं. कधीकधी त्यामागची प्रेरणा मात्र सारखी असते. जसं की समजा संगीताची आवड आहे. आता संगीताची आवड ही रजोगुणामध्ये बसते बरं का, पण संगीताच्या आवडीचं रूपांतर जर द्वेषामध्ये झालं, मत्सरामध्ये झालं तर तो रजोगुणातला सबल प्रकार आहे. पण संगीताने मी जर भगवंताला आळवलं आणि तिथे द्वेष, मत्सर वगैरे काही नसता फक्त प्रेम असेल, आनंद असेल, तर तो त्याच रजोगुणाचा शुद्ध प्रकार आहे. थोडी ईश्वर भक्ती त्यातून घडतीये म्हणजे तो सत्व निश्चित होत नाही, पण रजोगुण असूनही त्यात सबलपणा काही राहत नाही. समर्थ म्हणतायत, त्यातही शुद्ध आणि सबल तेही बोली जेती सकळ, शुद्ध तेची जे निर्मळ सबल बाधक जाणावे. हा सबल बाधक आहे तर शुद्ध जो आहे तो निर्मळ आहे. पुढे समर्थ म्हणतात, शुद्ध सबळाचे लक्षण सावध परिसा विचक्षण, शुद्ध तो परमार्थी जाण, सबळ तो संसारिक. आत्ता दिलेल्या संगीताच्या उदाहरणावरून कळलंच असेल की रजोगुण जरी असला तरी त्यातला शुद्ध प्रकार परमार्थाकडे वळतो, तर सबळ प्रकार हा संसारिक असतो. तया संसारिकाची स्थिती देही त्रिगुण वर्तती, एक येता दोन जाती निघोनिया. हा जो सांसारिक गुण आहे गुणामधला, त्याचं वर्णन मुख्यतः समर्थ या समासात करणार आहेत. समर्थ या ओळीत म्हणतायत की तीन गुण खरं म्हणजे आपल्यात असतात, पण त्या गुणांचं वैशिष्ट्य असं की त्यातल्या एका गुणाचा जोर जर वाढला तर उरलेले दोन गुण क्षीण होतात, कमकुवत पडतात. रजोगुण मजबूत असेल तर सत्वगुण तर नसतोच आणि तमोगुण थोडासाच राहतो. असंच सर्व गुणांच्या बाबतीत आहे. पुढे समर्थ म्हणतायत, रज तम आणि सत्व येणेची चाले जीवित्व, रजोगुणाचे कर्तृत्व दाखवू आता. रजोगुण येता शरीरी वर्तणूक कैसी करी, सावध होऊनी चतुरी परिसावे.
या तीनही गुणांमुळं आपलं जीवन चालू आहे असं स्पष्टपणे समर्थ म्हणतायत. त्यातल्या रजोगुणाकडं आता आपण बघूया की याचा जर प्रभाव शरीरावरती असेल तर काय घडतं, आपण कसे वागतो, आपल्या मनामध्ये चित्तामध्ये कशा प्रकारच्या उर्मी उठतात. सुरुवातच बघा. माझे घर माझा संसार, देव कैचा आणिला थोर, ऐसा करी जो निर्धार तो रजोगुण. देवाचा काय संबंध आहे? माझं घर आहे आणि माझा संसार आहे अशी स्पष्ट ज्याची वृत्ती असते तो रजोगुणच आहे. ऐसा करी जो निर्धार असा शब्द आहे समर्थांचा. या एकाच वर्णनातून रजोगुण किती भयंकर आहे आणि किती खोलवर असेल याची कल्पना येईल. आपण इतकं श्री महाराजांचं प्रवचन ऐकतो, निरूपण ऐकतो, वेगवेगळे ग्रंथ वाचतो, तरीसुद्धा आपल्यापैकी बऱ्याच जणांचा माझं घर आहे आणि माझा संसार आहे हा भाव गेलेला नसतो. म्हणूनच मगाशी म्हटलं की रजोगुणी व्यक्ती भक्ती मार्गामध्ये आढळते, पण ती भक्ती करतेच असं नाही. असतो त्या ठिकाणी रजोगुणच. सत्वगुणातील व्यक्ती भक्ती करेल, पण त्या भक्तीनेही ईश्वर प्राप्ती होत नाही. सत्वगुणही मागे जावा लागतो, कारण परमात्मा हा त्रिगुणातीत आहे. असो, आपण पुढील वर्णन पाहूया. समर्थ म्हणतायत, माता पिता आणि कांता, पुत्र सुना आणि दुहिता, इतुकियांची वाहे चिंता तो रजोगुण. बरे खावे बरे जेवावे, बरे ल्यावे बरे नेसावे, दुसऱ्याचे अभिलाषावे तो रजोगुण. कैचा धर्म कैचे दान, कैचा जप कैचे ध्यान, विचारिना पापपुण्य तो रजोगुण. नेणे तीर्थ नेणे व्रत, नेणे अतीत अभ्यागत, अनाचारी मनोगत तो रजोगुण. किती स्पष्टपणे आणि परखडपणे समर्थ सांगतायत पहा. आपल्या आपतेष्टांची तुम्ही काळजी करताय का? आता हे ज्याचं त्यानं आत्मपरीक्षण करून बघायचं. काळजी जर वाटत असेल तर तो रजोगुण आहे. पुढच्या ओळीबद्दल तर बोलायलाच नको. बरे खावे बरे जेवावे, बरे ल्यावे बरे नेसावे. समाजामधील बहुतांश लोक या वर्णनात बसतील. सगळ्यांना वाटतं बरे खावे बरे जेवावे, बरे ल्यावे बरे नेसावे. पुढे समर्थ म्हणतायत, दुसऱ्याचे अभिलाषावे तो रजोगुण.
अगदी त्यासाठी दुसऱ्याचं हिसकावूनच घ्यायला पाहिजे असं नाही, पण हा दागिना बरा वाटला एकीच्या अंगावरती, आपल्याला हवा होता नाही असं सूक्ष्म जरी वाटलं तरी तो रजोगुणच आहे. आपण पेपर उघडतो किंवा मोबाईल बघतो आणि आपल्याला काहीतरी दिसतं, घ्यावं वाटतं, हाच तो रजोगुण. समर्थ अगदी चपखलपणे याचं वर्णन करतायत. असा व्यक्ती धर्म, दान, जप, ध्यान याच्या बाबतीत अत्यंत उदासीन असतो. कैचा धर्म कैचे दान, कैचा जप कैचे ध्यान असे शब्द समर्थ वापरतात. आता आपल्यापैकी काही जणांना जाहिरात बघून वस्तू घ्यावीशी वाटत असते, पण आपण आपल्या आयुष्यात जप करतो, ध्यान करतो, ही पण वस्तुस्थिती आहे. मग रजोगुण आहे असं म्हणावं तरी कसं? हीच तर गंमत आहे. म्हणूनच समर्थ रामदास सुरुवातीला म्हणाले की या गुणांचं वैशिष्ट्य असं आहे की या तीनपैकी एखाद्या गुणाचा जोर कधीतरी जास्त असतो, त्यावेळी उरलेले दोन गुण क्षीण पडतात. ज्यावेळी त्या त्या गुणाचा प्रभाव आहे ती ती लक्षणे आपल्यामध्ये दिसतात. म्हणजे ज्यावेळी आपण मोहात आहोत त्यावेळी रजोगुणाचा प्रभाव जास्त आहे असं समजायला हरकत नाही. तर ज्यावेळी आपण अगदी आनंदानं भक्तिपूर्ण भावनेनं भगवंताची पूजा करतोय त्यावेळी सत्वगुणाचा प्रभाव आहे असं समजायला हरकत नाही. पण इथे सूक्ष्म बाब अशी आहे की प्रभाव एका गुणाचा प्रामुख्याने असला तरी उरलेले दोन गुण नष्ट झालेले नसतात. सत्व, रज, तम या तिन्ही गुणांची होळी व्हावी लागते, जळून ते खाक व्हावे लागतात, त्याशिवाय आत्मसाक्षात्कार नाही. मग असा रजोगुणाच्या आहारी गेलेला त्या क्षणी तो कसा असतो? नेणे तीर्थ नेणे व्रत, नेणे अतीत अभ्यागत, अनाचारी मनोगत तो रजोगुण. एखाद्या वस्तूच्या मोहात जर मनुष्य पडला तर कदाचित तो नीतीही बाजूला ठेवतो, पण आपला मोह शमवल्याशिवाय शांत बसत नाही. याची सुरुवात रजोगुणातूनच होते. या समासाच्या सुरुवातीला जसं समर्थ रामदास मूर्ख लक्षणांच्या आधी म्हणाले त्यागार्थ लक्षणे बोलिजे, तसं काही म्हणत नाहीत. पण याचा अर्थ असा नाही की आपण या गुणांकडे पाहून आत्मपरीक्षण करायचे नाही. ते करण्यासाठीच हे गुण सांगितले आहेत. आपण आपल्याला तपासावे आणि रजोगुणाचे काही प्रभाव असतील तर ते पुसायचा प्रामाणिक प्रयत्न करावा. सद्गुरु कृपा पाठीशी आहेच.
आता पुढील ओव्यांमध्ये समर्थ रामदास कसं कसं रजोगुणाचं वर्णन करतायत ते आपण यथावकाश पाहूया. आज निरूपण सेवेला इथेच विराम देतो. जानकी जीवनस्मरण जय जय राम.